पोलीस पाटील व्हायचं स्वप्न आहे? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरू करूया प्रश्नोत्तरांची मालिका. पोलीस पाटील यांची नियुक्ती कोणत्या कायद्यानुसार केली जाते? उत्तर, पोलीस पाटील नियम एकोणीसशे सदुसष्ट. प्रश्न दुसरा, पोलीस पाटील यांचा कार्यक्षेत्र कोणते असते? उत्तर, एक ग्रामपंचायत क्षेत्र. प्रश्न तिसरा, पोलीस पाटील यांना कोणत्या प्रकारचे अधिकारी मानले जाते? उत्तर, शासकीय सेवक. खालीलपैकी कोणते कार्य पोलीस पाटील यांच्याकडे येत नाही? समाज कल्याण योजना अंमलबजावणी. जर पोलीस पाटील आपले कर्तव्य योग्यरित्या पार पाडत नसेल तर त्याच्यावर कारवाई कोण करतो? तहसीलदार. खालीलपैकी कोणती गोष्ट पोलीस पाटील यांच्या जबाबदारीत मोडते? शासकीय मालमत्तेचे संरक्षण. एखाद्या गुन्ह्याची माहिती न दिल्यास पोलीस पाटीलवर कोणता कलम लागू होतो? उत्तर आहे I P C कलम एकशे शहात्तर. पोलीस पाटील यांच्या वेतनाचा किंवा मानधनाचा निर्णय कोण घेतो? राज्य शासन. पोलीस पाटील यांचा कार्यकाळ साधारण किती वर्ष असतो? ठराविक मुदत नसते, राज्य सरकार ठरवते. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल आणि स्पर्धा परीक्षा तयारी करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत पोलीस पाटलाला पदावरून काढले जाऊ शकते? मित्रांनो, याचं उत्तर आहे गैरवर्तन किंवा कर्तव्यात निष्काळजीपणा असल्यास. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आणि तुमची काय प्रतिक्रिया मला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.